आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पारनेर तालुक्याच्या पठार भागाला 1 TMC पाणी मिळावं, तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी आणि डिंबे माणिकडोह बोगद्याचं काम तातडीने सुरू करावं अशा मागण्यांसंदर्भात भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर गेल्या 5 दिवसांपासून उपोषण सुरू केलंय. भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर, राज्य संपर्क प्रमुख अशोक आंधळे, संघटक बाळशीराम पायमोडे यांचा पाणी प्रश्नासंदर्भात आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या चौथ्या दिवशी विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी उपोषणस्थळी भेट देत जाहीर पाठिंबा दिला. तसेच उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या रास्तच असल्याचे यावेळी सर्वच नेत्यांनी म्हटलंय. उपोषणाच्या पाचव्या दिवशी शनिवारी पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी देखील उपोषणस्थळी भेट दिली आणि वस्तुस्थिती जाणून घेतली. दरम्यान उपोषणकर्त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. यावेळी पारनेर ग्रामीण रुग्णालयाच्या पथकानं उपोषणस्थळी धाव घेत उपोषणकर्त्यांची तपासणी करण्यात आली. यावेळी शुगर, ब्लड प्रेशर चेकअप करत वजन करण्यात आलं. यावेळी उपोषणकर्त्यांना अस्वस्थ वाटत होतं, मात्र अद्याप मागण्या मान्य न झाल्यानं उपोषण लांबणीवर पडणार असून उपोषणकर्त्यांची कालांतराने तब्येत खालावली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. DSNews24साठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.